नगर मनमाड महामार्ग सध्या मृत्यूचा सापळा बनला. या रस्त्यावर सातत्याने रस्ते अपघातामध्ये शेकडो बळी गेलेत, तर येत्या 10 दिवसामध्ये 7 जणांचे रस्ते अपघातामध्ये बळी गेलेत. नुकतंच रस्ता कृती समितीने राहुरी फॅक्टरी येथे रास्ता रोको केला होता. त्यानंतर मात्र शासनाने त्या रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवरच गुन्हे दाखल केले. तर दुसऱ्या दिवशी देखील या ठिकाणी रस्ते अपघातात 2 बळी गेलेत. आज सकाळीच राहुरीमध्ये सेवानिवृत्त कृषी सेवक शशिकांत दुधाडे यांचा देखील या रस्त्या अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर मात्र संतप्त राहुरीकरांनी थेट नगर मनमाड महामार्गावर एक रास्ता रोको आंदोलन छेडले. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असा पावित्र्य घेतला. मृतदेह रस्त्यावर आणून मृतदेहाचा अंत्यविधी देखील केला जाणार नाही असा पावित्र्य या आंदोलकांनी घेतलाय. रस्ता दुरुस्त करावा तसेच रस्त्यामध्ये पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करावेत, या रस्त्यावरील जड वाहतूक वळवावी अशा अनेक मागण्या या आंदोलनकर्त्यांनी केल्या. त्यामुळे तातडीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील शासनाला या रस्त्यावरून जड वाहतूक वळवण्याचे आदेश दिलेत. दुसरीकडे मात्र या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांवर जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत या रस्त्यावरून आम्ही उठणार नाही असा पावित्र्य घेतलाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या 2 तासापासून नगर मनमाड महामार्ग चक्काजाम बंद झालाय. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या असून नागरिकांची देखील गैरसोय झाली. Govind Phunge, S9 media, Rahuri.